छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जयंतीनिमित्ताने भिवंडीमध्ये पहिल्या शिव मंदिराचे लोकार्पण झालं आणि हे लोकार्पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या सोहळ्यामध्ये बोलताना devendra fadnaviसांनी सध्या गाजत असलेल्या औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर भाष्य केलं. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामधून काढून फेकावी अशी मागणी अनेक हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जात आहे. यावर सरकारची भूमिका काय आहे ते devendra fadnavis यांनी सांगितलं आहे. devendra fadnavis यावेळी बोलताना म्हणाले, या देशामध्ये महिमा मंडन कोणाचं होईल तर ते फक्त शिवाजी महाराजांचं. औरंग्याच्या कबरीचं कधीही होणार नाही आणि त्याचं उदात्तीकरण आम्ही होऊ देणार नाही. जर उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याचा प्रयत्न चिरडून टाकण्याचं काम आम्ही करू, असं devendra fadnavis यावेळी म्हणाले. यासोबतच devendra fadnavis म्हणाले, महाराष्ट्रामध्ये औरंग्याची कबर का हवी असा प्रश्न आपल्याला पडत असेल, मात्र आपल्याला कल्पना असेल की भारतीय पुरातत्व विभागाने या कबरीला पन्नास वर्षापूर्वी संरक्षित स्थळ म्हणून घोषित केलं आहे. म्हणून याचं संरक्षण करण्याची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे. ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारले, दुर्दैवाने त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागत असल्याची खंत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कार्यक्रमामध्ये यावेळी बोलून दाखवली. त्यामुळे एक प्रकारे औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्य सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे.